काका, काय नाव तुमचं?
हरिभाऊ भगवान जाधव, वय 80 आहे.
वय किती? मग तरी शेती करताय तुम्ही?
हा, शेती करतो. आम्हाला परदेशी लोकांनी आम्हाला जी मार्गदर्शन केलं आणि चुलते आमचे उद्योग करण्यामुळं 100 वर्ष जगले आणि करोडपती झाले.
बर बर.
तर उद्योगच आहे साहेब.
म्हणजे शेती हा एक प्रकारे उद्योगच आहे का? बर
तर उद्योगात राहणे किती का वय असताना त्याचा विचार न करता होईल तेवढं कामं करणे, आपल्याला परमेश्वर यश देतो.
बर. किती मुलं आहे तुम्हाला आता?
ही माझा मुलाला 3 मुलं आणि 1 मुलगी आहे मला.
तर आता मुलं डाळिंब शेतीमध्ये लाखो रुपये उत्पन्न घेत आहे, समाधान वाटतंय का तुम्हाला?
घेतात. हां, आता समाधान आहे, समाधान आहे, भरपूर समाधान आहे.
तुम्ही पण त्यांच्याबरोबर काम करू लागताय की?
काय नाही, मी सगळं काम करतो, डाळिंबात करतो, केळीत करतो, ऊसात करतो, सगळं काम करतो मी.
म्हणजे 80 वर्ष असतानाही थकलेले नाही तुम्ही
नाही नाही नाही, 4-5 तास मी कंटिन्यू काम करतो, योगासनं करतो, प्राणायाम करतो आणि 10 किलोमीटर रोजचं चालतो मी.
मुलांच्या बरोबरीने? बर बर.
हो, तर मला भरपूर परमेश्वरानं पांडुरंगानं आपल्याला यश दिले.
म्हणजे शेतीला उद्योग मानलं तर काय अडचण नाही.
हा, काय नाही, शेती हा लय मोठा व्यवसाय आहे राव. काय उद्योग म्हणून करावा हा.
हां, त्याला उद्योग म्हणून करावं. मंडळी नमस्कार. सध्या डाळिंब पिकाचं हार्वेस्टिंग चालू आहे आणि डाळिंब पिकाला बाजारामध्ये चांगले दर मिळत आहे. या दरामुळे डाळिंब उत्पादक शेतकरी यंदाच्या वर्षी समाधानी आहे. तेल्याचं आक्रमण झालं होतं, मर रोगसुद्धा त्या ठिकाणी आला होता, परंतु तेले आणि मर रोगावर नियंत्रण मिळवून चांगली बाग फुलवण्याचं काम श्रीपूरमधील जाधव बंधूंनी या ठिकाणी केलं आहे. माझ्यासोबत अमोल जाधव आणि त्यांचे बंधू जयकुमार जाधव हे दोन्ही त्या ठिकाणी आहेत. त्यांच्या मालाला या ठिकाणी आता चांगला रेट मंडळी मार्केटमध्ये मिळाला आहे आणि 2 एकरामध्ये तब्बल निव्वळ 20 लाखांचं उत्पन्न त्या ठिकाणी यांना मिळाले आणि या 20 लाखाच्या उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी कष्ट त्याच प्रमाणामध्ये केले. कष्ट करताना त्यांना मार्गदर्शन मिळालं ते अण्णासाहेब पाटील डाळिंब तज्ज्ञ यांचं. अण्णासाहेब पाटील यांना सहकार्य केलं आणि दुसऱ्या वर्षी जाधव बंधूंनी केवळ 6 ते 7 महिन्यामध्ये 2 एकर बागेमध्ये 20 लाखांचं उत्पन्न या ठिकाणी मिळवलं. शेतकरी हा ठिकाणी कष्ट करतो, पण त्या कष्टाला जर एखादा मार्गदर्शक मिळाला, साथ देणारा, तर शेतकरी या ठिकाणी किमया करू शकतो आणि लाल सोनं या ठिकाणी कमवू शकतो. हे आपण जाधव बंधूकडं पाहून या ठिकाणी म्हटलं तरी फारसं अवघड ठरणार नाही. डाळिंब शेतीमध्ये कोणकोणती आव्हानं आहेत, डाळिंब शेतीमध्ये व्यापार कसा असतो, व्यापार आल्यानंतर माल कसा द्यायचा असतो, सरसकट माल देणे किंवा झाड सरसकट देणे काय प्रकार असतो, ही सगळी माहिती आपण जाधव बंधूंकडनं जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्ते.
<clears throat> किती एकर आहे सगळं क्षेत्र?
2 एक
कधी लागवड केली?
लागवड 3 वर्षापूर्वी केलेली आहे.
बरं, किती बाय किती वरती?
9 बाय 12.
9 बाय 12. बरं, मग लागवड झाल्यानंतर मग पहिलं हार्वेस्टिंग कधी झालं?
पहिलं हार्वेस्टिंग साधारण 4 दिवस झालं, 4-4था दिवस आहे चालू आहे कटिंग.
नाही नाही, तुम्ही डाळिंब लावलं, रोपं सगळी चिटकली तुमची, मोठी झाली.
साधारण तिथून पुढं एक 14, हां, 14 ते 16 महिन्यात लागवडीला धरायला येते प्लॉट.
18 महिन्यात लावल्यापासून 18 महिने.
बरं, मग त्याचं कळी सेटिंग वगैरे झाली ते व्यवस्थित?
हो, पहिल्यांदा आम्हाला थोडासा प्रॉब्लेम आलता, कळी सेटिंगचा पण आलता, मुळी काम देत नव्हती त्यामुळं, आणि तेलकटचा पण प्रादुर्भाव जास्त झालता.
हं. बर बर
पण पहिल्या वर्षी आम्ही थोडंसं कमी सक्सेस मिळालं, पण नंतरच्या काळात आम्हाला योगायोगानं अण्णासाहेब पाटील हे भेटले आणि त्यांच्या मार्गदर्शनानं आम्हाला अतिशय सोप्या पद्धतीनं मुळी महत्त्वाचं प्लांट गार्ड आणि निमेटो गार्ड हे मुळीसाठी वापरलं जातं.
बर. हं. बर. हं, हं.
आणि मुळी अतिशय चांगल्या पद्धतीने पांढरी मुळी डोळ्यानं दिसते. औषध सोडल्यावर साधारण 10-15 दिवसाच्या अंतरानं ते डोळ्यानं दिसतं की ती पांढरी मुळी तिथं तयार झालेली आहे.
हं. बर बर
आणि महत्त्वाचं, मुळी काम केलं तरच वर झाड काम करतं. आणि नैसर्गिकरित्या तेलकट पण बागात येतच ऑटोमॅटिक.
बर.
पण निमेटो गार्ड ते तर वापरलंच, पण QR plus आणि प्लॅन्टिन गार्ड हे जे तेलकटसाठी औषध आम्हाला भेटलं ते अण्णासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनानं, त्यांच्याच मार्गदर्शनानं भेटलं आम्हाला.
हां हां. हं, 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 हं,
आणि त्याच्यामुळं आलेला तेलकट जागेला थांबवला आणि तिथून पुढं तेलकट आमच्या बागात दिसायला नावाला सुद्धा राहिलं नाही.
हं. बर. आता बर.
त्यामुळं आम्हाला सक्सेस मिळालं. ते
पहिल्या वर्षी किती माल झाला होता?
पहिल्या वर्षी 10 टन माल झालता.
बरं, आता किती तोडा आहे हा?
आता दुसरा आहे पीक.
दुसरं पीक आहे. किती माल झाला आता?
साधारण 12-13 टन माल निघाला,
बरं, रेट कसा मिळाला?
साईजचा
साईजचा निघाला आणि रेट साधारण 199 रुपये रेट मिळाला.
बर बर.
150 प्लसपासून 150 प्लसपासून 450 प्लस तक हे माल निघला आहे.
हां. बर
आणि विशाल कृषी सेवा केंद्राचे मालक बापूसाहेब बेर्डे यांना आम्हाला भरपूर सहकार्य झालं, त्यामुळं आम्ही हा खर्च करू शकलो, त्यामुळे आम्ही सक्सेस झालो.
बर बर. किती उत्पन्न झालं माल?
आता टोटल 12 टनाचे 20 लाख रुपये
20 लाख. खर्च त्यातला खर्च वेगळा आहे.
साधारण. खर्च वेगळा म्हणजे साधारण 3 लाख रुपये प्लॉटचा खर्च झाला, शेडनेटचा 1 लाख रुपये झाला, पण ती शेडनेट काय होते 5 वर्ष टिकतं, त्याचा खर्च सरासरी ह्या प्लॉटला धरता येत नाही आपल्याला.
बर. हं, हं,
त्यामुळे 3 ते 4 लाखात उत्पन्न निघते, काही अडचण नाही.
हं. बर. किती महिन्यात झाले 20 लाख?
6, 6.5 महिने, 7 महिने झाले की नाही.
बर. डाळिंब पिकामध्ये एवढं कधी खर्च म्हणजे आणि उत्पन्न मिळाले का?
का शेवटी कष्ट करण्यावर आहे.
बर.
आपण स्प्रे वगैरे व्यवस्थित देणे, जिथले तिथं करणे, मार्गदर्शन, लोकांचं मार्गदर्शन घेणे.
हं. बर. हं,
अण्णासाहेब पाटलांचं खूप मोठं सहकार्य आहे, आम्ही त्यांचं धन्यवाद मानतो.
हं. टोटल झाडं किती सगळे?
700 झाडं आहेत, 700 झाडं आहेत.
700 झाडं आहे. 700 झाडामध्ये 12 टन माल झाला.
टन माल, साईजचा माल, माल तसा कमी आहे पण 150 प्लस टू 450 प्लस असा माल आहे.
बर बर बर.
तसं अर्धा किलो तर ती डोळ्यानं आहेच पुढे दिसते.
450 म्हणजे अर्धा किलोपर्यंत माल. बर बर
आणि शायनिंग, ग्लिझिंग, त्याचा कलर बघा, नियमानं सफरचंदसारखा कलर आहे.
बर.
त्यामुळे त्याला आपण ते स्प्रे देण्याची पद्धत आणि आम्ही स्वतः स्प्रे देतो, त्यामुळं हा सक्सेस झालेला आहे.
बर बर.
आणि ह्यानं रोग कशातच नाही.
माल कुठे पाठवला तुम्ही आता?
आता हा केरळला माल चालला आहे.
केरळला चालला.
केरळ आणि दोन्ही माल हैदराबाद.
डाळिंब शेती कधीपासून करताय तुम्ही?
गेले 10 वर्ष झालं आम्ही डाळिंब शेती करतो.
बरं. अण्णासाहेबांचं मार्गदर्शन कधीपासून आहे तुम्हाला?
2 वर्ष झालं.
बरं. 2 वर्षामध्ये मग काय बदल जाणवला का तुम्हाला?
हो, 100%.
बर
जे जैविक हायपा कंपनीचे जे औषध आहेत अतिशय चांगले रिझल्ट देणारे औषध आहेत.
बर.
आणि आम्हाला जी भीती होती मनात तेलकटची, ती त्या औषधामुळे 99% आमची तेलकटची भीती मनातून निघून गेलेली आहे.
हं. बर
त्यामुळं आता आम्ही अजून क्षेत्र डाळिंबीचं वाढवतोय.
बर.
आम्हाला अजून कॉन्फिडन्स आला आहे, औषधं चांगली मिळाली त्यामुळे आमचाही कॉन्फिडन्स वाढला आहे.
हां हां.
काम केलं की आबदलं की यश मिळते हे आम्हाला खात्री झालेली आहे.
हं.
त्यामुळं आम्ही अजून वाढवतच जाणार.
बऱ्याच ठिकाणी लोक हौशी डाळिंब लावतात, खर्च भरपूर करतात, काढून टाकतात. तुम्ही तर वाढवत जातो म्हणलाय.
हो, काय त्यात महत्वाचं काय आहे की मार्गदर्शन बी महत्वाचं आहे.
हं.
त्यात मार्गदर्शन
बर बर
2 एकराला बी तेवढंच अपघात आहे आणि 3 एकराला 4 एकराला बी तेवढंच अपघात आहे.
बर
कष्ट करायचं थोडक्या क्षेत्रापेक्षा चांगलं उत्पन्नासाठी थोडं क्षेत्र वाढवलंच पाहिजे ना.
बर. माल काय म्हटलं तुम्ही?
महत्वाचं मार्गदर्शन चांगलं भेटलं आम्हाला.
बर. हां हां हां.
आणि प्रत्येक शेतकऱ्याला पण मार्गदर्शन चांगलं भेटलं तर तेही चांगल्या पद्धतीनं शेती करू शकतात.
हं,
ह्या धंद्यात असू नाही तर शेती कुठलाही व्यवसाय असू नये, त्यात शेतकऱ्याला मार्गदर्शन जर मिळालं व्यवस्थित तो ते त्या पिकाचं सोनंच करणार आहे.
हं, हं. बर.
फक्त महत्वाचं अण्णासाहेब पाटलासारखी माणसं जर प्रत्येकाला भेटली तर अतिशय चांगल्या पद्धतीने
हं. बऱ्याच वेळा मार्गदर्शन होतं, पण कधी कधी फसला बी जातो शेतकरी.
ते नैसर्गिक राहतं. काय टायमाला 1-2% शेवटी निसर्ग आहे, निसर्गापुढे जाता येत नाही.
बर बर बर.
अतिच पाऊस आणि अतिच जर गारपिटासारखा प्रकार झाला तर तिथं त्रास हे.
हं. अण्णासाहेब पाटलांची शेती बी स्वतःची आहे, त्यामुळे ते मार्गदर्शन व्यवस्थित होतं.
हो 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 हो, त्यांचं अतिशय चांगलं.
आणि सर, दुसरा विषय म्हणजे घ्यायचं म्हणजे आम्ही गेले 10 वर्ष झालं केळ एक्सपोर्ट करतोय.
हं. बर
यंदाच्या वर्षी वाऱ्यानं केळ पडल्यामुळं आणि पाणी कमी पडलं, टेम्परेचर जास्त होतं, त्यामुळे आमचं ह्या 2024 सालीच एक्सपोर्ट होऊ शकलं नाही.
बर बर. हां हां हां. हं.
2011पासून ते 2024 पासून कंटिन्यू आम्ही केळ एक्सपोर्ट करतो.
बर
तो बी ह्यात भाग आहे.
बर.
आणि ते कष्ट पडायला करायचं कुठं कमी पडत
डाळिंब आणि केळीमध्ये काय तुम्हाला फरक वाटतंय?
नाही. डाळिंब आहे, ठीक आहे. डाळिंब डाळिंब
बर. रेट मिळाला तर?
रेट कसं आहे, ॲव्हरेज पडलं तरी बी रेट कमी असलं तरी चालतंय आणि क्वांटिटी कमी असली आणि रेट मिळालं तरी चालतंय.
हं. नवीन लागवड आता कशी करावं लागेल तरी?
आता साधारण
हां.
9 बाय 12वर म्हणजे हवा खेळती राहते, त्यामुळं 9-12वर आम्ही अंतर ठेवतो.
हं.
सूर्यप्रकाश मिळतो, रोगाचा प्रादुर्भाव कमी राहतो, हवा खेळल्यामुळं रोगाचा अटॅक जास्त होत नाही.
आणि रोपं लावताना मग कसं गुटी कलम घ्यावी, कसं करायचं रोपं?
गुटी लावली तर चालते, पण ते वातावरणावर डिपेंड आहे. आत्ताच्या वातावरणात जर पावसाळी वातावरणात तुम्ही गुटी लावली तर काही अडचण येत नाही, आणि इतर कुठल्याही टायमाला लावलं तर रोपं लावली तर ते फायद्यात राहते. या वातावरणात गुटी चांगल्या प्रकारे.
लागवड हंगाम तरी कधी?
लागवड काय तुम्ही कधीही करू शकताय, कधी करू.
बर. बहार कोणता चांगला असतो डाळिंब?
बहार आता सेफ म्हणला तर उन्हाळी बहार राहतो, पावसाळ्यात थोडंसं
बर.
रिस्क असते डांबऱ्याची वगैरे.
त्रासदायक. हा,
काय म्हणले?
पावसाळ्यात थोडं डांबऱ्या तेलकटची रिस्क असते.
बर बर.
त्याला स्प्रे वेळच्या वेळेला शेवटच्या महिन्यात आम्ही आत्ता ह्या प्लॉटला 3 दिवसात स्प्रे टाकला.
3 दिवसात.
3 दिवस कंटिन्यू स्प्रे असते.
बर.
पाऊस थांबला की स्प्रे चालू, पाऊस थांबला की स्प्रे चालू. त्यामुळं आज डांबऱ्याचं प्रमाण कमी.
रेट पण मिळाला तुम्हाला. बर. आणि दुसरं काय म्हटलं तुम्ही अजून? जमीन कशी पाहिजे त्याला?
जमीन म्हणजे निवळच काळी नको आहे, दुईतोंडी पांढरी आणि काळी अशी मिक्स असेल तर अतिशय चांगलं येते त्यात.
बर.
पण आता आमची क्षेत्र तसेच आहेत, आमचे काय मुरमाड आणि अशी काय खडकाळ जमीन नाही आहे, दुईतोंडी जमीन आहे, पांढरी तोंडी आणि काळी अशी मिक्स आहेत.
चालतं.
केरळला माल तुमचा चाललाय, मग पहिल्यांदा चाललाय का याच्या अगोदर पाठवत होता डाळिंब?
नाही, गेल्या वर्षी वेगळ्या होत्या, बांगलादेश केलं.
बर.
यंदा केरळचे व्यापारी चांगले गावले आम्हाला.
हां.
त्यांची सहकार्य बी चांगले भेटले.
दरवर्षी बांगलादेश, केरळ असं बाहेर राज्यामध्ये माल पाठवताय, लाखो रुपयाचं उत्पन्न मिळवताय तुम्ही जवळजवळ. मग तुम्हाला असं वाटत नाही का नोकरी केली असती तर बरं झालं असतं, आपण शेतामध्ये कष्ट?
माझी शेती ऐकत शेती ऐकत आहे.
बर. नोकरदार तरुणांना काय सांगाल, नोकरी मागं पळणाऱ्यांना?
नोकरदार तरुणांनी कमी का शेती असताना त्यांच्याकडे छोट्या क्षेत्रात जास्त उत्पन्न निघायचं असेल तर डाळिंब आणि केळीची गरज आहे.
बर बर. तुम्ही कष्ट करताय, तुम्हाला साधतं, पण सगळ्यांना साधत नाही.
पाण्याचा एक महत्त्वाचा, पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे.
बर.
पाणी असेल तर त्यांचं कष्ट महत्त्वाचं आहे, त्यांनी कष्ट केलं पाहिजे, काही अडचण येत नाही, पण तयारी पाहिजे.
माल देताना मग सरसकट देतात का कसं साईज कसं असतं?
आता 100 प्लस टू 400 जिथे क्वांटिटी आहे 400-500 पिशवी 100 प्लस तर देतो.
बर.
आता माल माझा 150 प्लस आहे सगळा.
सगळा. बर. चांगली क्वालिटी. डाळिंबला इतर अडचणी काय भासते तुम्हाला?
डाळिंब तर अडचणी म्हणजे काय प्रॉब्लेम येतो की पाऊस सतत जर लागून राहिला, तेलकट डांबऱ्या रोगाचा प्रादुर्भाव राहतो. त्याची जबाबदारी म्हणजे शेतकऱ्याची आहे. 3 दिवसाआड 4 दिवसाआड स्प्रे टाकतो आम्ही.
म्हणजे आळस करून चालत नाही.
आळस नाही, आळशी शेतकऱ्याचं पीक नाही.
बर. आता माल तुम्ही बाहेर राज्यामध्ये पाठवता, केरळ वगैरे, मग पैशाची कशी सासवती वगैरे काय?
पैसे कॅशच, रोखच घेतो आम्ही, व्यापारी बी देते, काटा पेमेंटच असतं.
बर. बरं.
इथं काटा झालं, गाडी भरती झाली की पेमेंट हे कॅशच जातं ऑनलाईन.
पेमेंटचा काय प्रॉब्लेम नाही, ऑनलाईन खात्यावर येते.
ऑनलाईन व्यवहारामुळे सोपं झालं सगळं.
हो, ऑनलाईन सोपं झालेलं आहे आणि ऑनलाईनच देते, त्यामुळं काही टेन्शन नाही.
बरं. पूर्वी डाळिंब शेती होती, केळी शेती पण आहे, मार्गदर्शन नव्हतं, आता मार्गदर्शन मिळालं, उत्पन्न चांगलं मिळायला लागलंय. मग शेतकऱ्यांना काय आव्हान करणार?
अतिशय शेतकऱ्यांनी योग्य मार्गदर्शन घ्यावं आणि कष्ट तर प्रत्येक शेतकरी हा करतच असतो, फक्त त्याला योग्य मार्गदर्शन आणि गायडन्स योग्य जर मिळाला तर त्याचं पण सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं प्रत्येकाने व्यवस्थित अण्णा पाटलासारखी माणसं हाताशी धरून त्यांचं मार्गदर्शन करून तुम्ही शेती केली तर अतिशय चांगल्या पद्धतीने उत्पन्न निघू शकतं.
दुसरी अडचण काय भासते अजून महत्वाची डाळिंब शेतीमध्ये?
डाळिंब नैसर्गिक, आता आम्हाला पूर्वी तेलकटचं फार भीती वाटत होती, पण हे क्युअर प्लस जे औषध आहे हायफा कंपनी BS40 आणि क्युअर, त्याच्यामुळं आम्हाला तेलकटची भीती आता 99% आमची संपलेली आहे.
बरोबर. हां.
आम्ही तेलकटला आता भेट नाही, पूर्वी भेट होतो, त्यामुळं आम्ही क्षेत्र आता वाढवायला लागलोय.
नितीन गाडगेंचं सहकार्य झालं.
हां.
मोठ्या शेतकऱ्यांनी नितीन गाडगे 20-22 एकर क्षेत्र आहे त्यांचं, त्यांचं बी आम्हाला मोलाचं सहकार्य झालं.
बर. बर. समाधानी आहात का तुम्ही?
समाधान.
डाळिंब शेतीमध्ये चांगलं उत्पन्न मिळालं तुम्हाला, समाधानी आहात का?
समाधान समाधान वाढवणार.
पुढच्या वर्षी क्षेत्र वाढवणार? तर मंडळी, आपण पाहिलं जाधव बंधूंनी या ठिकाणी डाळिंब शेतामध्ये 2 एकरामध्ये 20 लाखांचं उत्पन्न या ठिकाणी 6 ते 7 महिन्यामध्ये घेतलं. अण्णासाहेब पाटील नावाचे मार्गदर्शक यांना भेटले आणि जाधव बंधूंच्या आयुष्यामध्ये एक वेगळी किमया झाली असं म्हटलं तरी फारसं वावगं ठरणार नाही. केळी शेतीसोबत डाळिंब शेतीही करतात, पण सध्या जाधव बंधूंना जे लाल डाळिंब जे आहे ते लाल डाळिंब पूर्णपणे त्या ठिकाणी परवडतंय. कधी बांगलादेश, कधी केरळ अशा राज्यामध्ये डाळिंब पाठवून आपल्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली हे जाधव बंधू टॉपची शेती करतायत. तरुण जे नोकरीच्या मागे पळतात त्यांना जाधव बंधूंनी सांगितलं, नोकरीच्या मागे न पळता शेतीमध्ये राबला, कष्ट केलं तर तुम्ही असं लाल सोनं या ठिकाणी पिकवू शकता. मंडळी, अशीच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन विश्वात आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.